आज आपल्याला डिव्हिजनचं एक्झाम्पल आपल्या अबॅकस किटवर सॉल्व्ह करायचं आहे. एक्झाम्पल आहे आपलं four hundred fifty two divided by two. हे आपलं एक्झाम्पल आहे. फोर हंड्रेड फिफ्टी टू आपल्याला आपल्या अबॅकस किटवर ऍड करून घ्यायचे आहेत. आपण ऍड करून घेतलेले आहेत. आता आपल्याला फर्स्ट राऊंडमध्ये किती बीट आहेत? हे फोर्टी एट, म्हणजे डायरेक्ट डिव्हिजन पॉसिबल नाही. आपल्याला काय करायचं आहे? फोर टूच्या टेबलमध्ये फोर्टी येतात का? तर येत नाही. मग काय करायचं आहे आपल्याला? फोर्टी पेक्षा स्मॉल नंबर घ्यायचा आहे. फोर्टी पेक्षा स्मॉल नंबर म्हणजे कुठला नंबर येतो? तर टू टेन जा ट्वेंटी. मग टेन आपण ऍड करूया. हा वन आणि हा झिरो, टेन, इथं लेस ट्वेंटी केले. ओके, परत आपल्याला परत एकदा डिव्हिजन करायचं आहे. टू टेन जा ट्वेंटी, त्याच राऊंडमध्ये टेन ऍड केले आणि हे ट्वेंटी लेस केले. ओके, आता आपल्याकडे किती आहेत? हे फिफ्टी आहेत. तर टूच्या टेबलमध्ये पण फिफ्टी पॉसिबल नाही. मग आपल्याला काय करायचं आहे? परत टू टेन जा किती येतात? ट्वेंटी. मग टू टेन आहे टेन वन आणि हा झिरो टेन आणि इथे आपल्याला लेस ट्वेंटी करायचे आहेत. लेस आपण ट्वेंटी केले. आता किती राहिले? थर्टी. थर्टी पण पॉसिबल नाही. रिपीट अगेन, टू टेन जा ट्वेंटी, टू टेन जा ट्वेंटी लेस केले. ओके.